आणि तुमच्यासाठी लढावं का नाही लढावं? मग लढले पाहिजे तर गर्दी झाली पाहिजे. आता येणाऱ्या अठ्ठावीस ऑक्टोबरला जे आंदोलन आपलं आहे, तेव्हा माने साहेब, निवड आम्ही काय ते भाषण करून नाही चालत, गावागावात फिरावं लागेल, तालुक्या तालुक्यावर फिरावं लागेल. आणि आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे, बच्चे भाऊ भंडाऱ्यामधून दहा हजार दिव्यांग मोर्चा कुठे असू दे, आम्ही बाहेर निघाल्याशिवाय राहणार नाही. आमचा खरा आनंद तुमच्याकडून भेटला पाहिजे, त्यासाठी आलो. आणि ही जर गर्दी झाली, तुम्ही जर उपस्थित झाला तर प्रश्न फक्त मानधनाचा नाही आहे, प्रश्न उद्योगाचा आहे, रोजगाराचा. ज्याला दोन पाय आहे त्याच्यासाठी, ज्याला दोन डोळे नाही, या लोकांसाठी सरकार जर समोर येत नसेल तर सरकारला खाली खेचता आलं पाहिजे. वर्गणी करून करता येईल का? लोक गणपतीची वर्गणी करता का नाही करत? गावात करते ना? दुर्गादेवीची वर्गणी करते का नाही करत? मग आंदोलनाची वर्गणी करायला काय जातं? जर एका गाडीचा खर्च मुंबईचा जर दहा हजार असेल, वीस हजार असला, आपण सगळ्या लोकांना दोन दोन किलो धान्य, पाच पाच किलो गहू जमा केले, आपलं जेवण आपल्या सोबत घेतलं सात दिवसाचं, आणि आमच्या याटोतला गायचा जे काही आपण आणणार त्याचा खर्च जर वर्गणी केला, मी सांगतोय सरकार एका दिवशी हल्ल्याशिवाय राहणार नाही. तुमच्यावर अवलंबून आहे. आंदोलन करायचं का नाही करायचं? तुमची तयारी आहे का? काही लोक फोन करतात, बच्चू भाऊ याची काही सोय आहे? बच्चू भाऊचे काय पोराचं लग्न आहे? मानधन काय बच्चू भाऊ वाढणार आहे? मग आम्ही हे प्रश्न जेव्हा करतो तेव्हा या विचारलं पाहिजे का बच्चू भाऊ फक्त तुम्ही लढा, आम्ही कमी पडणार नाही, हे तुम्ही ठणकावून सांगितलं पाहिजे. तुम्ही जर आले तर बच्चू कडू मेला तरी वेळ तर कमी पडणार नाही, मुद्दाम सांगतो.